राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात supriya sule यांनी आज उमेदवारी अर्ज भरला. आघाडीतर्फे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज आज भरण्यात आले. यावेळी आघाडीचे नेते दिलीप वळसे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नोटाबंदीनंतर देशात बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या वाढल्या असून अर्थव्यवस्था कोलमडल्याची टीका supriya sule यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पांडुरंग रायकर यांनी.
बारामती मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भगवा फडकवण्याचा निश्चय केलेला आहे आणि ताईंनी आज या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. ताईंबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते, त्याबरोबर त्यांच्या कुटुंबियांचा सहभाग आहे. ताई, तुम्ही अर्ज भरलेला आहे, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
अर्थातच मी तिसऱ्यांदा अर्ज भरते. मी राष्ट्रवादी congress पक्ष, congress पक्ष आणि आमचे सगळ्या मित्र पक्षाचे मनपूर्वक आभार मानते की एका विश्वासाच्या नात्याने त्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि सातत्याने मी केलेलं काम हे पार्लमेंटमध्ये केलेलं काम आणि मतदारसंघातलं काम हे लोकांपर्यंत नेऊन आणि मी लोकांना पुन्हा एकदा विनंती करीन की हेच काम पुढे नेण्यासाठी आणि आणखीन चांगलं करण्यासाठी पुन्हा एकदा मला संधी द्यावी.
तुम्ही मतदारसंघ पूर्ण पिंजून काढलेला आहे, काय समस्या वाटतात आणि कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न राहील?
हे आता सुशिक्षित बेरोजगारी हा माझ्या मतदारसंघात एक मोठं आव्हान सातत्याने मला दिसतं. नोटबंदीनंतर नोकऱ्या फार कमी झालेल्या, त्याचा फार मोठा फटका खरं तर नोटबंदीचा सर्वसामान्य जनतेला बसलाय आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांवर एक फार मोठं आव्हान ते पण नोटबंदीमुळे झालेलं आहे. त्यामुळे हेच प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि आपण सगळ्यांनी ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण का हे फक्त माझ्या मतदारसंघात नाही, देशात शेतकरी असतील, सुशिक्षित बेरोजगारी असेल, अशी फार मोठी आव्हानं या देशासमोर आहेत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आज होणारा दुष्काळ, हा दुष्काळाची परिस्थिती, पाण्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्यामुळे त्यावर चर्चा करून काय मार्ग काढता येतील, कारण का ग्लोबल वॉर्मिंग सारखी फार मोठी आव्हानं आज आपल्या समोर आहेत.
भाजपनं ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी एक व्यूहनीती म्हणून आपलेच कौटुंबिक नातेवाईक असलेल्या कांचन कुल यांना मैदानावर उतरवलंय. या लढतीकडे कसे पाहता?
मी कुठल्याही परीक्षेला आयुष्यात बसताना अभ्यास करूनच बसते आणि त्याच्यामुळे अर्थातच त्यांनी काय करायचं त्यांचे काय ठरवतील ते आहे. आम्ही जे काम करतोय हे सातत्याने लोकांपर्यंत जाणे, कामं करणे, पार्लमेंटमध्ये जाणे आणि सत्य बोलून सत्याची लढाई आहे.
ताई, तुमचा आता यंदा हॅट्रिकचा प्रश्न येतोय की अरे तुम्ही हॅट्रिक करणार किंवा नाही, आणि या कठीण प्रसंगी आपले कुटुंबीय आपल्या बरोबर कितपत मानसिक बळ आधार मिळतो?
मी कुठल्या परीक्षेला कठीण समजत नाही. जर आपण अभ्यास केला असेल तर आपल्याला कशाला परीक्षेची भीती. आपण चांगला जर अभ्यास केला तर चांगलं काम केलं ते घेऊन लोकांपर्यंत जायचं. आणि अर्थातच मला माझ्या कुटुंबाचा सार्थ अभिमान आहे आणि माझ्या कुटुंबाचा सपोर्ट असल्याशिवाय मी एवढं करूच शकले नसते.
खरं तर या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, मात्र या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर कोणतंही प्रश्नचिन्ह किंवा काळजी दिसली नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मैदान मारेलच असा निश्चय त्यांनी केलेला आहे. कॅमेरामन सुशांतसह Pandurang Raikar, TV9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.